आपण पाहत आहात Lokdhara मराठी न्यूज, आवाज जनतेच्या हक्कासाठी. जत तालुक्यातील सोन्याळ ते गाराळेवाडी एक रस्त्यावर सालाबादप्रमाणे बसवनकट्टी यात्रा उत्साहात पार पडली. यात्रेनिमित्त महाप्रसादाचे आयोजन केले होते. या यात्रेनिमित्त श्रीमती लक्ष्मीबाई कुन्नूरसा व मकाद्दरासा रामादुर्गा यांच्या मंडळांनी ओव्याचे गायन केले. याचा लाभ भाविकांनी घेतला.
ಸ್ನಾನ ಮಾಡಿ ಅವ ಜ್ಞಾನ ಮಾಡ. ಮಗಳಿಗೆ ಗುರುತ ಮಗಳಿಗೆ ಸರಿಯಾಗಿ ಒಯ್ಯಬೇಕಾರ. ಪೂಜಾ
Lokdhara मराठी न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.